हॅलो हॅलो, नमस्कार. श्री स्वामी सर्वांच्या सगळ्यांना. तर आता चालू आहे आम्हाला जायचे स्वामींच्या मठामध्ये. तर इथे चालू आहे माझा स्वयंपाक. आणि काय झालं, आज आहे शनिवार, तर स्वरा लवकर येणार आहे शाळेतून, त्यामुळे आम्ही माझं चाललं आहे झटपट आवरणं, कारण मग ते आले की आम्ही चाललो मठामध्ये. आता इथे भाजी साफ मी करून घेऊन ते मी मेथीची भाजी बनवली आणि आता करते चहाची तयारी, कारण चहा आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे. तर पप्पा पण आलेले आहेत कामावरून आणि तिला आणायला चालले, तर त्याच्यासाठी इथे मी चहा बनवून घेत आहे, कारण पटपट आवरून जायचं आहे म्हणून. तर ते जेव्हा पप्पांना चहा बनवून द्यायचं आहे. आणि शिवांचं मध्ये मध्ये असतं, हे दे ते दे ते दे सारखं येऊन तो, आणि त्यांनी पाहिलं आहे मोबाईलवरती ठेवलेला, त्यामुळे तो सारखा डब्बा लावतो आहे आणि तिथं चढायचं आहे का तर त्याला डब्यावरतून मोबाईल काढून घ्यायचं आहे. आता ते त्याचं रेग्युलर चालूच असतं आहे. मी काय करत असेल तर, जरी पप्पा असले घरी त्याचे तरी तो तिथे थांबत नाही. मी व्हिडिओ शूट करत असले की तो तिथंच येऊन थांबतो आहे. आणि कसं होतं, सगळे आजूबाजूचा आवाज असतो जास्त, तर त्यामुळं मी हे केलं. आणि तेवढ्यातच बाहेर बेल वगैरे वाजली, मग मला जावं लागलं, कारण स्वराचे पप्पा तेवढ्यात आले. म्हटले मी चहा बी पिणार मग जाणार आहे, कारण स्वराला सुटायला थोडासा टाईम होता शाळेतून. आणि मग म्हटले चला मग तर, कारण एकदा मठामध्ये गेले ना थोडा वेळ निवांत बसायला भेटतं, म्हणून पहिला अर्धा स्वयंपाक करून मग जायचं. आणि घरी आले की असतंच रेग्युलर कामं त्यापेक्षा. आणि आता गरमीचा दिवस आहेत, त्यामुळे मी काय केलं, थोडंफार स्वयंपाक आवरून घेतलं. कसं मग थंड झालं तरी ते गरमीच्या दिवसात काही वाटत नाही, थंडीच्या दिवसात एक वेळ आपल्याला लागतं गरम करून अन्न, तर तसं नाही. ते मला भाजी वगैरे करून मी काढून ठेवली आणि ते खायची होती मुलांना पुरणपोळी, मग त्यासाठी पीठ वगैरे मी भिजवलं होतं आणि कुकरला डाळ लावली होती, आता पुरणपोळी खायची होती म्हणून. आणि आता हे चाललं, माझी भाजी काढून ठेवते आणि तशी चहा वगैरे घेतला, डाळ वगैरे काढून ठेवणार, मग येणार. त्याच्यातल्या मधल्यामध्ये जाऊन पटपट पटपट कपडे वगैरे घड्या मारत होती, का तर इथे ना खूप म्हणजे रोड नाही झाले, आम्ही राहतो तिथे खाली, तर ते रोड नाही झालं त्यामुळं धूळ खूप येते आणि लवकर जेवढ्या लवकर वाळतात ना तेवढ्या लवकर काढून ठेवावे लागतात. मग ते मी करून ठेवते आधी आणि मग जाते, कारण निवांत असा टाईम भेटतो की वाटत नाही. मग एकदा आपण गेलो ना स्वामींच्या फळ्यात बसलो की लवकर उठावं असं वाटत नाही तिथून, त्यामुळे मी जाऊन बसते. आणि इथे काय झालं, स्वामींचा व्हिडिओ म्हणजे ज्यावेळी स्वामींच्या मठामध्ये गेले तेवढीच मस्ती चालू असते मुलांची, कारण तिथे बाहेर चांग छान असं परिसर आहे, मस्त मोकळं, त्यामुळं तिथे जाऊन मस्ती करायला भेटते, थोडा वेळ खेळायला भेटतं आजूबाजूला. म्हणून त्यामुळं मग लवकर यायला म्हणत नाहीत तिथे एकदा गेली की. मग आल्यावरती तिचा नाश्ता, इथे मी डाळ घेतली होती, तर डाळ पटकीने घेतली बारीक करायला, का तर पुरण वगैरे बारीक केलं की मग येऊन करायला पटकीने बरं पडतं. आणि आता मग ते बारीक करून ठेवलं की जायला बरं. फक्त आमटी घालून ठेवली मी फोडणीला, जे आपण कटाची आमटी करून ठेवतो ती केली. आणि दुसरं काही केलं नाही मी, पुरणपोळी केली मुलांना, डाळ भात तर होतंच, भात होतं, कटाची आमटी केली होती. आणि हे पहा आम्ही जाऊन आलो. आणि जो व्हिडिओ होता तो मठातील व्हिडिओ होता, तो मी समोरून कॅमेराने केला होता, त्यामुळे तो इथे जॉईन करताना उलटा येत होता, म्हणून मी नाही केला. तर हे पहा साईडचं.